सगळीकडे गेल्या 15 दिवसांपासून जोरदार पाऊस पडत असल्यानं याचा थेट फटका बसलाय तो भाजीपाल्याला. पावसाच्या तडाख्यात भाजीपाला खराब झाल्यानं त्याचा उत्पादनावर परिणाम होतोय आणि याचाच परिणाम नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये भाजीपाल्याची होणारी आवक सुद्धा घटली आहे. दररोजची 650-700 गाड्यांची आवक आज चक्क 450 ते 500 भाजीपाल्याच्या गाड्यांच्या आवकवर झाली आहे. त्यामुळे आता भाजीपाला दरात दुप्पटीने वाढ झाली आहे. ऐन सणासुदीच्या काळात किरकोळ बाजारपेठेत भाजीपाल्याचे दर 100 रुपयाच्याही वर गेले आहेत. आणि एकंदर आजचे घाऊक बाजारभाव काय त्यावर नजर टाकूया. साधारणतः 16 ते 20 रुपये किलोने टोमॅटो, 12 ते 15 रुपये किलोने काकडी, 20 ते 24 रुपयाला फ्लॉवर, तर 20 ते 24 रुपयापर्यंत भेंडी, 10 ते 12 रुपयापर्यंत दुधी, 60 ते 70 रुपयापर्यंत वाटाणा, 32 ते 35 रुपयापर्यंत मिरची, 50 रुपये किलो गवार, 40 रुपयानं कोबी किलो, 25 ते 30 रुपये किलो गवार अशा आजचा सध्याचा किरकोळ बाजारभाव आहे. कोथिंबीरवर नजर टाकली, किरकोळ बाजारभावावर जर आपण नजर टाकली तर 40 ते 50 रुपये दराने कोथिंबीर मिळते. 40 रुपये किलोला मेथी आहे, 40 रुपये किलोला टोमॅटो पोहोचलेले आहेत, तर काकडी चक्क 60 रुपयावर पोहोचली आहे. फ्लॉवर सुद्धा 80 रुपये किलोवर पोहोचले आहेत. भेंडी तर 100 रुपये किलोपर्यंत गेली आहे. दुधी 60 रुपये किलोवर गेली आहे. वाटाणा 150 रुपये किलो, मिरची 150 रुपये किलो, तर गवार 120 रुपये आणि कोबी 60 रुपये किलोवर पोहोचले आहे. आपण बघतो भाज्यांचे दर चांगलेच वाढलेले आहेत. काही ठिकाणी भाज्या इतक्या प्रचंड महागल्या तर काही ठिकाणी भाज्या स्वस्त झाल्यात. पुण्यातली नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्या बरोबर आहे. अद्वैत, काय नेमकं सांगाल, का सर्वसामान्यांना कुठेतरी दिलासा मिळणार वाटत असताना भाज्यांचे दर आता अचानक वाढलेले आहेत, पावसाचा फटका बसलेला आहे, पुण्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे सध्या?
मनुश्री, आपण जर बघितलं तर पुण्याचा जो ग्रामीण भाग आहे, विशेषतः जुन्नर असेल, खेड असेल किंवा हा सगळा जो भाग आहे मावळातला, त्या ठिकाणी जो भाजीपाला पिकतो तोच पुण्याला येतो आणि सततच्या पावसामुळं, मुसळधार पावसामुळे विशेषतः पालेभाज्या ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत प्रचंड आणि त्यामुळं कोथिंबीर जिनं सगळ्यात जास्त भाव खाल्ला आहे, कारण जागेवरतीच खरेदी जी आहे ती 25-30 रुपये आहे, त्यामुळं ग्राहकांपर्यंत येईपर्यंत 40 रुपये 50 रुपयाला कोथिंबीरची जुडी जी आहे ती विकली जाते. आणि इतर ज्या भाज्या असतील मेथी, पालक, त्यासुद्धा काही ठिकाणी 20 रुपये, काही ठिकाणी 25 रुपये, म्हणजे पालेभाज्या ज्या आहेत त्या नाशवंत माल आपण म्हणतो फार काळ टिकू शकत नाहीत आणि त्यांनाच पावसाचा फटका बसल्यामुळं त्यांचे जे भाव आहेत ते वाढलेले आहेत आणि खराब माल असल्यामुळं ग्राहक सुद्धा माल घेत नाही, विक्रेत्यांना सुद्धा जो माल येतो तो निवडून द्यावा लागतो. आत्ता मी पुण्याची जी महात्मा फुले मंडई आहे तिथंच आहे आणि आत्ता तिथं फेरफटका मारला तर कोथिंबीर जी आहे ती साधारणतः 30 रुपये 40 रुपये अशा भावाने विकली जाते.
मेथी असेल, पालक असेल, त्या 20 रुपयांनी विकल्या जातात. हे भाव जे आहेत ते सर्वसाधारण भाव आहेत त्याच्यापेक्षा जास्त आहेत. पितृपक्षामध्ये जास्त मागणी असते, आता पितृपक्ष संपलेला आहे, परंतु दिवाळीपर्यंत हे भाव चढेच राहतील असं म्हणणं आहे. परंतु बाकीचे जर भाव बघितले आपण, गवार असेल, भेंडी, दोडका वगैरे, तर ते स्थिर आहेत, ते साधारणतः 15-20 रुपये पाव किलो अशाच भावाचे आहेत. पण आता पावसाने विश्रांती घेतलेली आहे, उघडीप घेतलेली आहे काल आज, त्यामुळे आशा आहे शेतकऱ्यांना सुद्धा किंवा विक्रेत्यांना सुद्धा की आता जर पावसाने विश्रांती घेतली तर जो माल आहे तो चांगला हाती लागेल, तो पोचवता येईल. 2-3 दिवस इतका पाऊस होता की मालसुद्धा पोचला नव्हता, त्यामुळं पण तुटवडा निर्माण झाला होता. पण आता जर पावसाने उघडीप विश्रांती घेतली तर पुन्हा एकदा चांगला दर्जेदार माल येईल आणि जे भाव आहेत ते स्थिर होतील. परंतु सध्या तरी आपण असं म्हणू शकतो की विशेषतः कोथिंबीर, मेथी, पालक म्हणजे पालेभाज्या ज्या आहेत त्या मात्र नेहमीच्या भावापेक्षा महाग झालेल्या आहेत. मनुष्य.
निश्चितच पालेभाज्यांवर याचा मात्र फटका बसलेला आहे, दर वाढलेले आहे आणि त्याचा थेट फटका बसणार आहे तो म्हणजे सर्वसामान्यांना. धन्यवाद अद्वैत या सगळ्या माहितीबद्दल. तर दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीमाल खराब झाला असून परिणामी गेल्या 8 दिवसापासून हा भाजीपाला नाशिकमध्ये सुद्धा महागलाय. नाशिक बाजार समितीमध्ये भाज्यांची आवक कमी होत असल्याने फळभाज्या 20% तर पालेभाज्या 30% वाढल्यात. कोथिंबीरची जुडी देखील 30 ते 70 रुपयापर्यंत जाऊन पोहोचली आहे. याबद्दल अधिक माहिती घेऊ आमचे प्रतिनिधी कपिल भास्कर यांच्याकडनं.
नाशिक जिल्ह्यामध्ये मागील 4 ते 5 दिवसापूर्वी जो पाऊस झाला, या पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांचे जे पीक आहे, फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, याचं नुकसान झालं आहे. त्यामुळे साहजिक नाशिक बाजार समितीमध्ये आवक कमी झालेली आहे आणि त्यामुळे दरामध्ये जवळपास 25 ते 30% वाढ झालेली आहे. या संदर्भातच बोलण्यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. आज तुम्ही या ठिकाणी माल घेऊन आले आहेत, पाऊस झाला होता, अनेक माल खराब झालेला आहे, काय परिस्थिती?
आत्ता या 2-4 दिवसामध्ये जो पाऊस झाला त्यामध्ये शेतकऱ्यांचे बऱ्याच प्रमाणात 50% नुकसान झाले आहे आणि जो काही माल जो आहे तो शेतकरी बाजारात घेऊन आले आहे तर त्याला निदान या पावसाच्या फटक्यामुळे निदान 20-30% जर चांगला भाव मिळत आहे. याच्या मागे 2 दिवसापूर्वी बिकट आवाज होती, पण आता या निश्चितच पाऊस उघडल्यामुळे व्यापारी मोठ्या प्रमाणात आले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला आजपासून केवळ 20-30% भाव चांगला अपेक्षित प्रमाणे मिळत आहे.
आज मालाच्या भावामध्ये आज चांगल्या प्रकारे फरक पडलेला आहे. 20-30% भाव वाढलेला आहे. मालाची आवक कमी झाल्यामुळे व्यापारी वाढले. आज मुंबईहून मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांची आवक झाल्यामुळे शेतीमालाला उठाव चांगला आहे. प्रत्येक मालाचे भाव चांगले वाढल्यामुळे आज समाधान वाटत आहे शेतकऱ्यांमध्ये. असेच भाव जर पुढे वाढत राहिले तर शेतकरी खरोखरच समाधानी होईल.
आपण बघू शकतो या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे साहजिक आवक जी आहे ती कमी झालेली आहे आणि दरामध्ये 25 ते 30% वाढ झालेली आहे. हेमंत बागुलसह कपिल भास्कर, IBN Lokmat, Nashik.